सुस्वागतम. वर्ग पाचवा, Marathi sulabhbharati, कविता 10वी, बैलपोळा, स्वाध्याय. शब्दार्थ: न्हाऊ घालणे, अंघोळ घालणे. झूल, बैलांच्या अंगावर टाकण्यात येणारे रंगीत व नक्षीदार कापड. बाशिंग, बैलांच्या डोक्यांना बांधायचे आभूषण. दिन, दिवस. एका वाक्यात उत्तरे लिहा. बैलांच्या सणाला काय म्हणतात? उत्तर, बैलांच्या सणाला बैलपोळा म्हणतात. प्रश्न दुसरा, बैलांना कसे सजवले आहे? उत्तर, बैलांवर मखमली झुली टाकलेल्या आहेत. त्यांच्या शिंगांना रंग दिला आहे. कपाळी रेशमी बाशिंगे बांधली आहेत. अशा प्रकारे बैलांना सजवले आहे. प्रश्न तिसरा, बैलांची नावे कोणती आहेत? उत्तर, ढवळ्या पवळ्या ही बैलांची नावे आहेत. प्रश्न चौथा, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना काय खाऊ घालतात? उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. मखमली झुली, ढवळ्या पवळ्या, सजले धजले, काम धाम. खालील प्राणी कोठे राहतात ते लिहा. घोडा तबेला, वाघ गुहा, माकड झाड, हत्ती जंगल, मासा पाणी, कासव पाणी किंवा जमीन.
खालील शब्दापासून अनेक शब्द बनवा. कपाळी, कळी, पाळी, पाक, पाकळी. पुरणपोळी, पूर रण पुरण पोळी. गावभर, गाव भर गार. कवितेत आलेले जोड शब्द लिहा. सजले धजले, पुरणपोळी, गावभर, कामधाम, ढवळ्या पवळ्या. खालील शब्दांना भर हा शब्द जोडा व वाक्यात उपयोग करा. तोंडभर. परीक्षेत पहिला क्रमांक मिळवला म्हणून गुरुजींनी माझे तोंडभर कौतुक केले. पिशवीभर. आईने पिशवीभर भाजीपाला आणला. हातभर. ताईने हातभर मेहंदी काढली. घरभर. ताईने बाबांचा हरवलेला चष्मा घरभर शोधला. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.